सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भामध्ये सुदर्शन घुले यांनी जबाब दिला असून खून केल्याचा जबाब त्यांनी दिलेला आहे. त्या संदर्भात नेमका_विषय_काय पाहू. सुदर्शन घुले यांनी दोन तास मारहाण केल्यानंतर त्यांना रक्ताची उलटी झाली असा जबाब दिला आहे. जबाबामध्ये सुदर्शन घुले यांनी नेमकं काय म्हटलंय आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करू. वाल्मिक कराड हे आमच्या समाजाचे नेते आहेत असं सुदर्शन घुले सांगतोय. त्यांनी जे काही सांगितलं ते मुद्दे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. वाल्मिक कराड आमच्या समाजाचे नेते तर विष्णू चाटे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष, अशा पद्धतीची माहिती घुलेने दिलेली आहे. मीही राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कार्यकर्ता असे त्यांनी सांगितलेलं आहे. वाल्मिक कराडने सरपंचाला धडा शिकवता शिकवायला सांगितल्यानंच अपहरण करून आम्ही हत्या केली. सरपंच देशमुखाचं अपहरण करून आम्ही त्यांना दोन तास मारहाण केली असंही तो म्हणतोय. दोन तासांच्या मारहाणीवेळी जयराम चाटेच्या फोनवरून माझं विष्णू चाटेशी दोन ते तीन वेळा बोलणं झालं. प्रतीक घुलेनं पळत येऊन दोन्ही पायांना देशमुखांच्या छातीवर उडी मारली. देशमुखांनी रक्ताची उलटी केली असे त्यांनी सांगितलेलं आहे. सरपंच निपचित पडल्यावर आम्ही गाडीत टाकलं. जयराम चाटेनं पुन्हा सरपंचाचे काढलेले कपडे घातले. दिवस असल्यानं आम्ही सरपंचाचा मृतदेह गाडीत टाकला आणि अंधार पडण्याची आम्ही वाट पाहिली असंही तो म्हणतोय. अंधार पडताच देशमुखांचा मृतदेह आम्ही दैठणा फाट्याजवळ फेकून दिला आणि स्कॉर्पिओ घेऊन वाशीच्या दिशेनं पळून गेलो. वाशीत पोलिसांना पाहून आम्ही स्कॉर्पिओ सोडून पळ काढला असंही तो जबाबामध्ये सांगतोय. यानंतर सरपंच यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे, आपण ती प्रथम समजून घेऊ.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि हे प्रकरण सगळं फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे आणि लवकरात लवकर या जे प्रकरण आहे या प्रकरणाचा निकाल लागून आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
शिवसेना नेते शिरसाट यांची प्रतिक्रिया आली आहे, ती पण पहा.
कबूल दिलं केलंच ना. त्यांचे व्हिडिओ आलेले आहेत, त्यांचे प्रूफ आहेत, एव्हिडन्स आहेत, सर्व ते मो मोबाईलचे सगळे डाटे आलेले आहेत. त्याला सी डी आर वगैरे काय म्हणतात ते सर्व आता जप्त केलेले आहे पोलिसांनी. म्हणून त्या गुन्ह्यापासून त्यांना आता पळवाट नाही, त्यांना फाशी ही झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.
सुदर्शन घुले याच्या मित्राच्या जबाबामध्ये आणखी एक धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. संतोष देशमुखांना त्यांच्या हत्येपूर्वी बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा कट होता असं तो मित्र म्हणतोय. सुदर्शन घुलेने विष्णू चाटेला सांगितलं होतं की संतोष देशमुखाला उद्या उचलून नेतो आणि बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अडकवतो. तिरंगा हॉटेलमधल्या बैठकीत घुलेनं विष्णू चाटेच्या बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवण्यासंदर्भात त्यांना बोललं होतं. यावर विष्णू चाटेनं घुलेला सांगितलं होतं, तुला काय करायचं ते कर, नाहीतर गावाकडे चित्र पाखरं आणि सशी सांभाळ, पण केजला येऊ नको, अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली होती असं त्याचं मत आहे. आता या प्रकरणामध्ये जे पोलीस ठाणं आहे केजचं, यांची महत्त्वपूर्ण अशी भूमिका राहिलेली आहे. सरपंचाचे चुलत बंधू शिवराज देशमुख यांनी म्हटलं की अपहरण होताच तक्रार द्यायला गेलेल्या शिवराज देशमुखांना पोलिसांनी तीन तास बसवून ठेवलं होतं. शिवराज देशमुख यांच्या जबाबात वादाच्या भोवऱ्यात असलेल्या तीन पोलिसांवर आरोप करण्यात आलेले आहेत. P S I Rajesh Patil, P I Prashant Mahajan आणि पोलीस अधिकारी बनसोड यांनी तीन ते साडेतीन तास बसवून ठेवलं असं चुलत भावाचा जबाब म्हणतोय. पोलीस कर्मचारी म्हणून म्हणत होते की कायदा बदला बदलला आहे, पुस्तक बघूनच कलमं लिहावी लागतात. पोलिसांच्या या भूमिकेमुळेच फिर्याद द्यायला वेळ लागला आणि तेवढ्यात संतोष देशमुखांच्या हत्येची बातमी कळली असं शिवराज देशमुख यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या प्रकरणामध्ये काय होईल याची वाट तर पूर्ण महाराष्ट्र पाहतोयच. यामध्ये धनंजय मुंडे यांना वाचवण्याचाही प्रयत्न होत आहे अशा पद्धतीनं आरोप करतायत. अंजली दमानिया यांनीही म्हटलेलं आहे, बरेच लोक सांगतायत, कारण आठ ऑक्टोबरच्या नंतरच हा सगळा प्रकार घडला असं उज्ज्वल निकम यांचं म्हणणं आहे. तर त्यावरती अंजली दमानिया म्हणतायत की आठ ऑक्टोबरपासून हा घटनाक्रम सांगितला जातोय, खरं तर हा मेपासून घटनाक्रम आहे आणि तिथपासून हा घटनाक्रम न घेता आठ ऑक्टोबरपासून पुढे हा घटनाक्रम चालू झाला असं म्हटलं जात असेल तर धनंजय मुंडे यांना वाचवण्याचे निश्चितपणे प्रयत्न होत आहेत असंच दिसतंय असं अंजली दमानिया यांचं मत आहे. सदर प्रकरणामध्ये येणाऱ्या काळामध्ये काय काय घडतंय हे महाराष्ट्राला कळेलच आणि तिची महाराष्ट्र वाट पाहतोयच. परंतु सध्याला जे गुन्हेगार आहेत त्यातला महत्त्वपूर्ण असा गुन्हेगार यांनी आपला जबाब नोंदवला आहे आणि हत्येची पण कबुली कबुली दिली आहे, त्यामुळे त्यांना योग्य ती तिच्यावरती कारवाई होईलच. उज्ज्वल निकम काय म्हणाले होते आपण ते ऐकू.
की प्रत्येक घटनेच्या तारखेविषयी आमचा जो पुरावा आहे, यातील संघटित गुन्हेगारी ही कशी फोफावली गेली आणि यातला म्होरक्या जो गँग लीडर सुदर्शन घुले आहे, हा मुख्य आरोपी जो वाल्मिक कराड याच्या म्हणण्यानुसार कसा वागत होता हे देखील आज न्यायालयात आम्ही स्पष्ट केलेलं आहे.